नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Awaj News channel. पद्मश्रीप्राप्त अरण्यऋषी मारुती चितमपल्ली यांचा Bahujan Awaj News channel वरती जीवन प्रवास. साहित्य व शिक्षण क्षेत्रातील कार्यासाठी पद्मश्री पुरस्कार मिळाल्याबद्दल अरण्यऋषी मारुती चितमपल्ली यांचा Bahujan Awaj News चॅनलचे संपादक विजयकुमार लोंढे व वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनि युनियनचे सोलापूर जिल्हाध्यक्ष सूरज अरखराव व कोषाध्यक्ष अविनाश वाघमारे यांनी त्यांच्या निवासस्थानी जाऊन सत्कार करून संवाद साधला. किमान पन्नास वर्षापेक्षा जास्त दिवस जंगलात राहिलेले चौऱ्याण्णव वर्षीय मारुती चितमपल्ली यांच्यात आजही तितकी स्मरणशक्ती शाबूत आहे. जंगलात असताना पशु, पक्षी, हिंस्त्र प्राणी हे जखमी झाल्यावर किंवा आजारी पडल्यावर त्यांच्यावर औषध उपचार कसे केले याची माहिती यावेळी मारुती चितमपल्ली यांनी विजयकुमार लोंढे यांना दिली. मारुती चितमपल्ली यांना जाणून घ्यायचं असेल तर त्यांनी लिहिलेली अनेक पुस्तके वाचल्यावरच त्यातील चिकित्सक, अभ्यासक आपल्यासमोर येईल. चार भिंतीच्या बंदिस्त खोलीत साहित्य लिखाण न करता जंगलातील अनुभवाच्या आधारे जिवंत उदाहरण त्यांनी आपल्या साहित्यात मांडले. मारुती चितमपल्ली हे मराठी वन्यजीव अभ्यासक, लेखक म्हणून प्रसिद्ध आहेत. मारुती चितमपल्ली यांना त्यांच्या निसर्ग क्षेत्रातील अभ्यासामुळेच पक्षीतज्ञ, निसर्ग लेखक अशीही ओळख मिळाली आहे. त्यांची अनेक पुस्तके प्रकाशित आहे. धन्यवाद.
जंगलामध्ये जवळजवळ पन्नास वर्ष राहिलो आहे आणि या पन्नास वर्षाच्या काळामध्ये शक्यतो नॅशनल पार्क, सँक्च्युरी अशा स्थानावरच मी काम केलं आहे. आणि त्याचा आणि आई आई अशा ठिकाणी पब्लिकशी संबंध येतो ना, मग त्यांना ते समजावून सांगणं, ते जनावरं काय, पक्षी काय, त्यांचं आयडेंटिफिकेशन वगैरे या ह्याच्यामध्ये त्यांना शिकवण्यामध्ये, त्यांना सांगण्यामध्ये ते गेलेलं आहे.
हो.
तर या पद्धतीनंच माझं सारं जीवन गेलेलं आहे.
जसं आता आपण लहान मुलांना आपण घरामध्ये सांभाळतो, तसंच तुम्ही पक्ष्याशी संपर्क आलाच असेल.
हो हो. पक्षी आहे, प्राणी आहे, वाघ आहे, सिंह आहे, हत्ती आहेत, या सर्वांना सांभाळलेलं आहे.
तर समजा तुमच्या नजरेमध्ये एखादा म्हणजे अ, प्राणी घायाळ झाला असेल किंवा त्याला जखम झाली असेल किंवा त्याचे म्हणजे तुम्ही कसं म्हणजे वेदना कशा म्हणजे तुम्हाला लक्षात.
तर अशा वेळेला त्यांना ट्रँक्युलाइज करून त्यांच्यावर औषध उपचार वगैरे करून आणि त्यांना विश्रांती देऊन मग त्यांना सोडायचं.
हं.
राहायला जंगलातच.
हो.
राहायला पूर्ण त्यांच्या सहवासामध्येच जंगलात.
मग त्यांच्यासोबत त्यांच्या
वास्तव तिकडे.
त्यांच्याबरोबरच.
बरं, अ, विदर्भामधील एखादा तुमचा अनुभव, म्हणजे अमरावती मेळघाट असेल किंवा अजिंठा लांग डोंगररांगा जे आहे, पातूर तालुका असेल वाशिम जिल्ह्यामधून, त्याला आपला एखादा अनुभव असा.
हां. मी अमरावतीमधला तिथं बरीच वर्ष होतो. तिथला एक अनुभव सांगतो. <clears throat> ते प्राणी जखमी होतात, तर अशा प्राण्यांना आम्ही पिंजऱ्यामध्ये हे पकडून त्यांच्यावर औषध उपचार वगैरे सर्व करतो. मात्र ते आम्हाला ओळखतात. ते
अच्छा.
हां.
माणूस.
ते दुरुस्त झाल्यावर तिथून आम्ही पिंजऱ्यातून सोडतो, पण कधी कधी ते भेटीला येतात.
अच्छा.
येतात तर पण त्यांना काहीतरी आम्ही खायला घालतो, हे करतो. असं या पद्धतीनं माझं जीवन गेलं आहे म्हणजे.
आता हल्ली आपण बघतो की हे तुमचे त्यावेळेचे त्यांच्यावरती प्राण्यावरती झालेले एकमेकाचा जिव्हाळा किंवा प्रेम म्हणतो आपण, त्या प्रेमाला कुठंतरी उपकाराची फेड म्हणून ते प्राणी आज तुमच्याकडे जिव्हाळ्यानं बघतात किंवा ओळखतात की बाबा ह्या व्यक्तीनं मला यातून दुःखामध्ये सावरलं.
बरं.
म्हणजे माणुसकी कुठंतरी या ठिकाणी प्राण्यांना बोलता येत नाही, परंतु तुमचा जो मायेचा हात आहे मुलाप्रमाणे त्यांच्यावरती तुम्ही प्रेम केला, ते जाणीव ठेवली.
हां. हो. हां.
पण आज जर आपण पाहतो तर आज ही कुठंतरी पोरांना जे शाळेतली मुलं आहेत किंवा तरुण पिढी आहे हे कुठंतरी जंगलापासून लांब होत चाललेत, प्राणी कमी होत चाललेत. परत जर अशा वेळेस तुम्ही तरुणांना आज काय सांगू शकाल, म्हणजे आज जे तरुण असतील किंवा जे युवक आहेत किंवा शालेय विद्यार्थी आहेत?
नाही, आता शाळेला जवळजवळ एक एक महिन्याची सुट्टी पडते.
हो,
अशा काळामध्ये त्यांनी जंगलात यावं, राहावं, प्राण्यांशी परिचय करून देतो आम्ही. आणि एकदा परिचय झाला की तुम्हाला ते ओळखतात, तुमच्याकडे येतात, बसतात, करतात.
अच्छा.
असं असं प्रेमानं प्रेम वाढत जातं ना.
वाढत जात.
कारण मी जवळजवळ पन्नास वर्ष त्यांच्या सहवासात राहिलो, माझ्यावर कधी हल्ला झाला नाही.
प्रत्येक माणसाने घेण्यासारखं आहे.
हे त्याचं मुख्य हे आहे.
नुकताच आपल्याला जो पुरस्कार जाहीर झाला होता मिळाला, त्याबद्दल जे एक प्रकारे आपल्याला म्हणतात तुम्ही कुठलीही गोष्ट प्रसिद्धीसाठी कधी केली नाही, पण शासनाने असे खरोखर जे असे जे चांगले काम करतात त्यांचं त्या ठिकाणी कुठेतरी कौतुकाचे स्थान मिळायलाच पाहिजे.
हां. नाही केले नाही.
एक सोलापूरचं भाग्य म्हणायला पाहिजे की तुमच्यासारखी व्यक्ती आज या सोलापूर शहरात किंवा सोलापूर जिल्ह्यात लाभली.
बरोबर. हां.
आज तुमची जी ख्याती पूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या पूर्ण बाहेर आज विद्यार्थ्यांना ती पाहायला मिळतं किंवा पुस्तकाच्या रूपानं वाचायला मिळतं.
हो हो.
हे असे संस्कार वारंवार झाले पाहिजे. आणि आज जो मुख्य जे प्राणी असतात त्यांना आपण आपल्या परिवाराप्रमाणे त्याप्रमाणे जपलं पाहिजे.
हो.
ह्या ह्या आपल्या संदेशातून किंवा आपल्या आशीर्वादातनं किंवा आपल्या संस्कारातनं हे आम्हाला जरूर यापुढे उपयोगी पडेल. अशा पद्धतीनं सरांचं जे कार्य जे आहे खूप अनमोल आहे. हे असे खूप दुर्मिळ आहेत. अनेक आपण बघतो साहित्यिक किंवा लेखक असतील, परंतु जे जो घटक आहे, जो वाघ म्हणलं किंवा हत्ती म्हणलं तर जो हिंस्रपणे घाबरतात आपण एकमेकाला, तर त्यांना कसं जवळ आपल्या मुलाप्रमाणे घेता येईल हे सरांच्या कार्यातनं आज जवळजवळ पन्नास वर्ष त्यांनी काम केले.
हिंस्र प्राणी.
अशा या त्यांच्या कार्याला आमचा मानाचा सलाम करतो आणि त्यांचं पुढील आयुष्य निरोगी आणि भरभराटीचं आणि आनंदाचं जावो हेच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच बहुजन आवाज न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.